आज आपण छान अशी पाटवडीची भाजी बनवणार आहोत. तर पातेल्यामध्ये मी एक चमच तेल घातलेला आहे. तर आपला कांदा छान असा मस्त शिजलेला आहे. तर आता मी कांद्याची पेस्ट घालते व लसण जिऱ्याची पेस्ट सोडते आणि भाजलेलं खोबऱ्याची पेस्ट घालते. याला छान मस्त हलकंसं भाजून घेते. मस्त वास सुटेपर्यंत मसाले आपण छान असे परतून घेणार आहोत. एकजीव होईपर्यंत छान मसाले वास सुटेपर्यंत असे मस्त परतून घ्यायचे. नंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो घालते, त्याला पण छान असं मस्त शिजू द्यायचं. सगळे मसाले शिजल्यानंतर सर्व मसाले शिजल्यानंतर मी लाल मिरची पावडर, हळद, धना पावडर, मीठ सर्व एकत्र मिक्स केले आहे मसाले. तर आता ते घालत आहे व छान असं मस्त परतून घेते. तर आता मी पाणी सोडत आहे. तर आपली ग्रेव्ही झालेली आहे. तर तुम्हाला जेवढं पाणी हवं तेवढं तुम्ही घालू शकता. तर आता आपण एक उकळी येऊ देणार आहोत. उकळी येऊ देणार आहोत. ग्रेव्हीसाठी मी असं छान असं मसाल्याचं पाणी घालते, अशी दाटसर होण्यासाठी. तर आता उकळी यायला सुरुवात झाली आहे. तर आता आपण छान मस्त खूप उकळी आल्यानंतर पाटवडीच्या कोरी घालणार आहोत. तर आता उकळी आलेली आहे. तर आता आपण पाटवडीच्या कोरी घालत आहोत. ही भाजी पटकन 10 मिनिटात तयार होणारी आहे. तर तुम्ही पण करून बघा. तर आपण सर्व कोरी आता छान मस्त घालून घेऊया.
सर्व कोरी घातलेल्या आहे व 2 उकळ्या येऊ द्यायच्या व आपली भाजी पटकन शिजून तयार होते. काही वेळसुद्धा लागत नाही या भाजीला. तर भाजीला मस्त छान अशा उकळ्या येत आहे. तर आपली भाजी बघा अशी छान मस्त पाटवडीची भाजी तयार झालेली आहे. छान मस्त शिजलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतील का.